तीन हजार पाचशे मैल. नऊ दिवस आणि तीन हजार पाचशे मैल गाडी हाकायची ठरली तेव्हा मी माझं बिग बेंड नावाचं राष्ट्रीय उद्यान घरातल्या घरातच करायचं ठरवलं. पण दरवर्षीच्या नेमामध्ये कोविड काळ येऊ न देता कमी गर्दीच्या ठिकाणी जायचं, विमानाने न जाता गाडीने प्रवास करायचा या विचारावर मुलं ठाम होती. शेवटी गाडी कशी चालवायची याबद्दल हजार सूचना तोंडी दिल्यावर माझं समाधान झालं. पण सूचना लिखित पाहिजेत अशी सूचना आली. त्यात सहाव्या क्रमांकावर ओरडत बसायचं नाही ही सूचना मुलांनी घुसडवली आणि हल्लीच गाडी शिकलेल्या मुलीने घरातली ती सर्वोत्कृष्ट वाहनचालक असल्याचा निर्वाळाही दिला. गाडी प्रकरण संपतंय तेवढ्यात कोविड काळ अंगावर आला. बाहेरचं खायचं नाही म्हणून जिथे जाऊ तिथे स्वयंपाक आपला आपणच करायचं ठरलं. स्वयंपाक आपला आपणच म्हटल्यावर पुन्हा माझा उत्साह थंडावला. बाहेर खायचं नाही तर कशाला करायचा प्रवास? माझ्या कुरकुरीला थोपवण्यासाठी मुलांनी स्वयंपाकाची बाजू सांभाळण्याची जबाबदारी स्वीकारली आणि पुढचे नऊ दिवस एका वेळच्या जेवणात आम्ही रोज दोन पीनट बटर सँडविचेस खाल्ली. आई उगाचच बाऊ करते हे वाक्य सँडविच खाताना डेझर्ट म्हणून मला ऐकायला लागलं. पहिला दिवस. देशाच्या आरोग्य खात्याच्या सूचना तंतोतंत पाळल्या या एका वाक्यात आमची तयारी सगळ्यांच्या लक्षात यावी. शार्लट ते बर्मिंगहॅम राज्यातील अलाबामा हा साडेसहा तासांचा प्रवास आहे. एअरबीएनबीच्या घरमालकाने कोविडला अनुसरून घर आधीच सॅनिटाईज केलेलं होतं. तरीही घरात पाऊल टाकल्या टाकल्या बरोबर घेतलेले ढीगभर ओले कागद वापरले आणि ते घर आम्ही पुन्हा स्वच्छ केलं. धुतलेली भांडी पुन्हा धुतली. मुलाने स्वयंपाक करण्यासाठी बाह्या सरसावल्या आणि कसलेल्या आचार्यासारखा पास्ता केला. मुलीने दुसऱ्या दिवशीच्या जेवणाची व्यवस्था पीनट बटर सँडविच करून टाकली. जे घडेल ते पाहायचं, मिळेल ते गोड मानायचं हा मंत्र मी पाठ करत राहिले. रात्री पलंगावर पाठ टेकली ती पहाटे उठायचं आहे हे मनाशी घोळवत. दुसरा दिवस. बर्मिंगहॅम ते टेक्सास राज्यातील क्लेबर्न हा प्रवास दहा तासांचा आहे. विरंगुळ्याचे क्षण निर्माण करणं भागच होतं. मराठी शब्दांची अंताक्षरी खेळायचं ठरलं. मुलांचं मराठीचं ज्ञान उघडं पडल्यामुळे इंग्रजी शब्दांची अंताक्षरी खेळूया असं त्यांनी आव्हानच केलं. तिथे आमचं ज्ञानप्रदर्शन झालं. मुलं आणि पालक दोघांनाही फिट्टमफाट झाल्याचं समाधान या खेळाने दिलं. मुलांना मग देशाच्या नावाची अंताक्षरी खेळायची हुक्की आली. काही काही देश नवीनच निर्माण झालेत की काय असं मला वाटलं. असतील बापडे असं मनात म्हणत मीही एक दोनदा माणसांची नावं घेऊन अशा नावांचे देश आहेत असं ठोकून दिलं. मुलांनाही हे नवीनच देश असावेत असं वाटलं.
अंताक्षरी संपल्यावर कुणीतरी टूम काढली, घरातल्या प्रत्येकाचा एक एक चांगला गुण आणि सुखद प्रसंग सांगण्याची. गाडीत अचानक शांतता नांदायला लागली ती मुक्कामाला पोचेपर्यंत. दहा तासांनी क्लेबर्नमध्ये पोचलो तेव्हा गाडीतून सामान काढायच्या आधी मी पर्समधून कॅमेरा काढला. हे घरच इतकं सुंदर होतं की सगळं काही टिपावं असं वाटत होतं. फोटोच फोटो काढून झाले, म्हणजे मी एकटीने काढले. कुणालाही त्यात रस नव्हता. लेक निसर्गाचे फोटो काढतो. फोटोत माणसं असल्याशिवाय निसर्ग कोणत्या गावचा हे कळत नाही, हे काही त्याला पटत नाही. माणसं असलेला निसर्ग टिपण्यासाठी नाक मुरडत माझं सामानही खोलीत नेणाऱ्या लेकरांची आणि नवऱ्याची छायाचित्र मी टिपली आणि पुन्हा एकदा पास्ता खाऊन आम्ही निद्राधीन झालो. दिवस तिसरा. क्लेबर्नमधून टेक्सास राज्यातील सँडरसन गावाकडे गाडी पळवायला सुरुवात केली. साडेपाच तासांचा प्रवास. सँडरसनपासून मेक्सिको अगदी शेजाऱ्याचं घर बघावं इतकं जवळ आहे. थोडे ताजेतवाने झालो आणि शेजाऱ्याचं घर बघण्यासाठी पुन्हा तासभर प्रवास केला. सुकलेली नदी पार केली की तिच्या पलीकडे दिसणारी खिंड म्हणजे मेक्सिको. मेक्सिको तिथून सुरू होत असलं तरी त्या बाजूला मानवी वस्ती नाही. हाताच्या अंतरावर मेक्सिको आहे ही भावना निर्माण होते इतकंच. आणि तसंही कुणी जायचा प्रयत्न केलाच तर ते बेकायदेशीर आहे. भडांट्या वाऱ्यात आमची चार डोकीच तिथे होती. बाकी सारा उजाडमाळ. उगाचच गस्त घालणारे कोणीतरी येतील, बेकायदेशीरपणे मेक्सिकोतून अमेरिकेत प्रवेश केल्याबद्दल आम्हाला पकडतील असं वाटण्या इतकं गूढ वातावरण होतं. पलीकडे दिसणाऱ्या मेक्सिकोच्या कातळाला चौकटीत बंदिस्त करण्यासाठी कॅमेरा काढला. फोटो असं म्हटल्या म्हटल्या मुलांनी डोळे वटारले. फोटो फोटो काय सारखं, त्या क्षणाचा आनंद घ्यायचा असतो. आठवणी अशाच फोटोतून जपायच्या असतात. आता एकही फोटो काढणार नाही तुमचा असं ठणकावून सांगत तिघं पाठमोरे असतील तेव्हाच फोटो काढायचे असं मी ठरवून टाकलं. बघत बसा स्वतःच्या पाठी असंही मनातल्या मनात खिजवलं. ती रात्र बिग बेंड आता हाताच्या अंतरावर आहे या जाणीवेने आणि तीन दिवसांचा प्रवास सुखरूप पार पडल्याच्या आनंदात गेली. दिवस चौथा, पाचवा आणि सहावा देखील. बिग बेंड राष्ट्रीय उद्यान. तीन दिवस आता बाहेरचं जग विसरायचं होतं. निसर्ग हात पसरून आजूबाजूला उभा होता. त्याच्या कुशीत शिरलो. निसर्गमय झालो. मैलोन मैल पायी तुडवले. डोंगर माथ्यांवर चढलो. नदीच्या पात्रात उड्या मारल्या. डोंगरांनी वेढलेल्या मैदानावर तंबू ठोकून राहिलो. रात्री तीन वाजता उठून तारांगण पाहिलं. वाळूत आडवं पडून नजर ताऱ्यांवर ठेवली की हळूहळू आपणच तारा होऊन गेल्यासारखं वाटायला लागतं. तो अनुभव अविस्मरणीय आहे.
या राष्ट्रीय उद्यानातून मेक्सिको अगदी हाताच्या अंतरावर आहे हे सतत जाणवत राहतं. उद्यानाच्या पलीकडून मेक्सिकन प्रवेशही करतात, पण जरी प्रवेश केला तरी उद्यानातून अमेरिकेच्या दिशेने बाहेर पडणं अशक्य आहे. जागोजागी चौक्या आहेत. रस्त्यावरही गस्त घालणाऱ्या गाड्या दिसतात. उद्यानात काही ठिकाणं अशी आहेत की रितसर नदी ओलांडून होडीतून पलीकडे जाताही येतं. तिथे पोचल्यावर पासपोर्टची आवश्यकता असते. कोविडमुळे तो मार्ग बंद होता. मात्र मेक्सिकोतले विक्रेते होडीतून येऊन वस्तू विकायला ठेवतात, पण तिथे थांबत नाहीत. वस्तूंबरोबर तिथेच ठेवलेल्या पांढऱ्या बाटलीत आपण पैसे ठेवायचे आणि वस्तू घ्यायची. दरही त्यावरच लिहिलेले होते. हा दोन्ही बाजूंचा प्रामाणिकपणा अचंबित करणारा आहे. यातल्याच एका मार्गावर नदीच्या पलीकडून मेक्सिकन लोक खाद्यपदार्थ विकत होते. काठावरून आपण आपल्याला काय हवं ते सांगायचं, म्हणजे बोंबलायचं. त्यानंतर ते होडीतून पदार्थ आणून देतात. भारतातल्या अनेकांना प्रश्न पडतो की ट्रम्पनी जी भिंत बांधली ती कुठे? खरं तर कुठेच नाही. जी बांधली ती अतिशय कमी लांबीची आहे. आधीच्या भिंतीची डागडुजी केली आहे त्याचाही समावेश ते त्यांनी बांधलेल्या भिंतीत करतात. दुसरं म्हणजे ते जी भिंत बांधणार होते ती कॅलिफोर्निया राज्यात. त्यातलं तथ्य वस्तुस्थिती गुगल केल्यावर कळेलच. आम्ही गेलो होतो टेक्सास राज्यात. गर्दी टाळून पहाडाचं दर्शन घ्यायचं, वाळवंट तुडवायचं, खिंडी आणि घळी पाहायच्या, त्यातून भटकायचं याचा अनुभव घ्यायचा असेल तर पुन्हा पुन्हा जावं असं आहे हे बिग बेंड नावाचं राष्ट्रीय उद्यान. बिग बेंड हे नाव आग्नेय दिशेकडून ईशान्य दिशेकडे वाहणाऱ्या नदीच्या प्रवाहाने निर्माण झालेल्या खिंडी, घळी, पहाड तसंच अमेरिका आणि मेक्सिको या नदीमुळे दुभागला गेला आहे, त्यामुळे पडलेला आहे. दिवस सातवा. परतीचा प्रवास आम्ही वेगळ्या मार्गाने करणार होतो. राष्ट्रीय उद्यानातून निघालो ते टेक्सास राज्यातल्या टेरलिंगवा या गावात राहायला थांबलो. हा साडेपाच तासांचा प्रवास होता. एव्हाना गाडी चालवायला, गाडीत तासनतास बसायला आणि भूक लागली की पीनट बटर सँडविच खायला आम्ही सगळेच सरावलो होतो. आठवा दिवस लुईझियाना राज्यातील न्यू ऑर्लिन्सला घालवणार होतो. पुन्हा एकदा एकदम दहा तासांचा प्रवास होता. चौघं गाडी चालवत असल्यामुळे सुरुवातीला इतक्या प्रवासाचं आलेलं दडपणही एव्हाना नाहीसं होऊन गेलं. न्यू ऑर्लिन्स जवळ यायला लागलं आणि रिकामे रस्ते पुन्हा गजबजायला लागले. निसर्गाचा वरद हस्त माणसांनी बाजूला ढकललेला क्षणोक्षणी जाणवायला लागलं. न्यू ऑर्लिन्सला पोचल्यावर आरोग्य खात्याचा सुटी असली तरी एकत्र जमू नका हा इशारा फेटाळून लावलेला पदोपदी दिसत होता.
इथे गाव फिरायचं, तिथले प्रसिद्ध पदार्थ खायचे एवढाच आमचा बेत होता. पण गर्दी पाहिल्यावर आम्ही सगळं पटकनच आटोपतं घेतलं. इथून आम्ही आमचा प्रवास तसाच पुढे ठेवला ते अलाबामा राज्यातील मॉन्टगोमेरी येईपर्यंत. रात्री इथे मुक्काम करून मार्टिन ल्युथर किंग जिथे राहायचे ते ठिकाण पाहायची इच्छा होती, पण वेळेत बसत नव्हतं. दिवस नववा. अलाबामा राज्यातील मॉन्टगोमेरीहून आमचं गाव नॉर्थ कॅरोलिनामधील शार्लट. साडेसहा तासांचा प्रवास आणि मग संपली सुटी. अटलांटा सोडल्यावर रस्त्यावर दोन तीन अपघात, वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक ठिकाणी दबा धरून बसलेले पोलीस, असंच दृश्य या साडेसहा तासात जागोजागी होतं. नागरी सोयीसुविधा नसलेलं बिग बेंड अधिक मोहक होतं, मनशांती देणारं होतं. ते मागे टाकून आम्ही कुठे धावतोय असं वाटायला लागलं. एकदा का टेक्सास राज्यातील क्लेबर्न सोडलं की राष्ट्रीय उद्यानापर्यंतचा रस्ता म्हणजे निसर्गाचं राज्य आहे. कुठल्याच गावात माणसांची चाहूल विशेष जाणवत नव्हती आणि रस्त्यावर गाड्यांची गर्दीही नव्हती. सँडरसनमध्ये तर माणसांपेक्षा ओसाड पडलेल्या घरांची संख्याच जास्त आहे. तिथे जवळच भूतांचं गावही आहे, घोस्ट टाउन, ओस पडलेलं गाव. ही अशी गावं घरं दिसत होती तेव्हा पडक्या भिंतींमध्ये काय कहाणी दडली असेल असा प्रश्न पडत राहिला. परतीच्या प्रवासात मन मागे धावत होतं, वाटेतलं काही ना काही आठवत होतं, धावणं चालूच होतं, मनाचं आणि गाडीचं, मन आणि गाडी विरुद्ध दिशेने. नऊ दिवसातले पाच सहा दिवस आमचे एका वेगळ्या जगात गेले. वर्षातली ही सुटी आम्ही चौघं एकत्र असतो, त्यामुळे अधूनमधून होणाऱ्या प्रवासापेक्षा या सुटीची वाट आम्ही सगळेच बघतो. यावेळेसही तेच. घरी आल्या आल्या पुन्हा पुढच्या वर्षीचे वेध.